तर नाशकात महापालिकेच्या मान्सूनपूर्व कामाची पोलखोल झाली आहे. शहरातील नाले सफाई व्यवस्थित केली नसल्यानं पाण्याचा निचरा होत नाहीये. पावसामुळे शहरातील नाल्याचे चेंबर हे ओव्हरफ्लो झालेत. गटाराचं पाणी थेट गोदावरी नदी पात्रात जात असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण सध्या गोदावरी नदी पात्राजवळची पाहतोय. या ठिकाणी नाले सफाई व्यवस्थित केली नसल्याचं उघड झालेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, गोदापात्रामध्ये हे गटाराचं पाणी जात आहे, त्यामुळे पालिकेच्या मान्सूनपूर्व कामाची पोलखोल झाली आहे.
अंकिता, काल नाशिकमध्ये मुसळधार पाऊस झाला. नाशिकमध्ये अनेक रस्त्यांना नदीचे स्वरूप प्राप्त झाले होते. खरं तर पावसाळ्याच्या आधी सगळे पावसाळ्यापूर्व जे कामं असतात, नाले सफाई असेल किंवा अन्य कामं, हे संपूर्णपणे केल्याचा दावा महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला होता. पण फोल ठरल्याचं आपल्याला बघायला मिळतं. कालच्याच पावसाळ्यात जे गटारी आहेत ते ओव्हरफ्लो झालेलं आहेत आणि या गटारीतून जे पाणी आहे ते थेट गोदावरी नदीमध्ये जाऊन हे मिसळत असल्याची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. खरं तर गोदावरी नदीचा जो प्रदूषणाचा मुद्दा आहे तो आधीच गंभीर आहे. अशा पद्धतीने गटारीचं पाणी गोदावरी नदीत गेल्याने अजून प्रदूषण वाढेल अशा पद्धतीची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे किमान आता तरी प्रशासनाने नाले सफाई करावं अशा पद्धतीची मागणी होताना बघायला मिळत आहे.
निश्चित, त्यामुळे आता या मागणीनंतर महापालिका ही नालेसफाई करतं काय पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.